ग्रह सुद्धा इडली ग्रह सुद्धा परिवाराची जी शाखा आहे सात रस्त्याची ती शाखा परत आपल्याला चालू होणार आहे आपल्या सोलापूरकरांच्या त्यांच्या आशीर्वादामुळं जे आपलं सगळं काही व्यवस्थित सगळं चालू आहे आणि आता परत सात रस्त्याला आपण रिलोकेट झालेलो आहोत आणि त्या ठिकाणी मोदी मोदी एरिया म्हणजे सात रस्त्यावरून आपण रेल्वे स्टेशनकडे जाताना खाली मोदी येथे हॉटेलच्या शेजारी हे आपलं पत्ता आहे आणि सकाळी सात था था थे थे। था था साथ ते दुपारी साडेतीनपर्यंत असणार आहे आणि जेवणासोबत महाराष्ट्रीयन थाळी बारा ते साडेतीन आणि सकाळी आपलं जो नाश्ता आहे ते सकाळी सात ते दुपारी साडेतीन ते असा असणार आहे आणि जे आपलं सात रासाचे जे मेनू आहे त्यात इडली वडा शिरा उपीट डोसा ओनिन उतोपा टोमॅटो ऑमलेट आणि चहा कॉफी पण असणार आहे आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे बारा ते साडेतीन त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थळी म्हणजे दोन सुक्या भाज्या शेंग आमटी वरण शेंगा चटणी लोणचं कोशिंबीर पापड बे भात हे सगळं असेल आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं येत्या रविवारी बारा तारखेला आपला शुभारंभ होत आहे बारा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ सगळ्या परिवार सगळ्या व्यावसायिक वर्ग सगळ्या यांच्यासाठी सहा ते नऊचं टायमिंग ठेवलेला आहे सत्यनारायण पूजा आहे त्या पूजाचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी सहा ते नऊ होईल बारा तारखेला येत्या रविवारी आणि कस्टमरसाठी ग्राहकांसाठी सं गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीसपासून चालू होईल सेवा ग्राहकांची सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल सुरू